आकाश आणि परिवाराला बसणार धक्का, सगळेच होणार बेघर. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग वळण घेताना दिसत आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की घरातल्या सगळ्यांना एक मोठा धक्का लागणार आहे. हल्लीच आपण बघितलं की बांधकाम इलिगल असल्याची बातमी जेव्हा घरी कळते त्यानंतर बाबांना हार्ट अटॅक आला होता आणि आता सध्या ते हॉस्पिटलाइज आहेत आणि अशातच आता एक नवीन धक्का घरच्यांना मिळणार आहे. सकाळी न्यूजपेपर अखिल वाचत असतो तेव्हा त्याला कळतं की आकाश ठाकूर बेघर होण्याची बातमी न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. त्यानंतर तो बातमी ती घरातल्या सगळ्यांनाच वाचून दाखवतो आणि ती बातमी अशी काही असते की आकाश ठाकूर यांची फसवणूक झाली आणि बांधकामात त्यांनी यासाठी आपलं राहतं घर गहाण ठेवलं होतं, पण आता फसवणूक झाल्याबद्दल हे राहतं घर सुद्धा आकाश ठाकूर यांच्याकडून जाणार आणि परिवारासोबत ते बेघर होणार का अशी ती बातमी होती. हे ऐकल्यानंतर घरातले सगळेच आणि आकाश सुद्धा हैराण झालेला आहे. पण वसुंधराला मात्र वेगळंच टेन्शन आलेलं आहे. वसुंधरा आकाशकडे जाते आणि त्याला म्हणते की बाबा हॉस्पिटलमध्ये आहेत आणि त्यांच्याजवळ पण हा न्यूजपेपर नक्कीच जाईल, आपल्याला त्यांना हे वाचण्यापासून थांबवलं पाहिजे. आणि इकडे बघायला मिळतंय की जयश्रीचा सुद्धा डोळा लागलेला आहे आणि चहा घेऊन जशीच नर्स येते, बाबा पेपर उचलतात आणि पेपर वाचायला हातात घेतात. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे, आकाश आणि वसुंधरा बाबांना हा मोठा धक्का मिळाला हे कळण्यापासून वाचवू शकणार का? तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.